तळवडे शाहुवाडी दोन मार्गी मैदान आहे. त्या मैदानात कोणकोणते नामवंत बैल आलेत तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून. समोर बघताय हा पश्चिम महाराष्ट्र केसरी बबे आहे. त्याच्या जोडीलाच दुश्मन आहे आणि या जोडीनं धुमाकूळ घातला ती जोडी नंदी आणि छब्या. भरपूर जोड्या आलेत. कोकणातून पण भरपूर जोड्या आलेत. ही एक जोडी कोकणातलीच आहे. हा साहेबे आहे.
हा रस्त्याने.
हा जपान आणि बादल आहे. एक जोडी नंबरातलीच आहे. पावसाचं वातावरण आहे आज. परवानी नाही पडलेलं मैदान झालं, त्या मैदानात एक नंबरचा मानकरी हा संग्राम आहे. आता या जोडीला शशीगावकरांचा आहे.
नाम्याला फोन की मला फोन करते ती.
हा लक्ष आहे. हे इकडे एक सुंदर अशी जोडी बांधली आहे बघा. छान छान अशा जोड्या आलेत. ही पाठीमागे बघता ही केरलकरांची जोडी आहे. हा जंगमांचा घरचा साज आहे, हौशा वाशा सुंदर. हे देखील आज तळवडे मैदानात आलेले आहेत. आज पाहूया कोणाचा नंबर येतोय ते. दहा नंबर आहेत. मोठा असं मैदान आहे आज. सूर्या आणि रणवीर पण आलाय.